जो माणूस दुसऱ्यावरती बोट उचलतो आणि वाईट दृष्टिकोनात बोलतो ना, ती कधी पण आहे ना टिटवीसारखा नुसता ट्याव ट्याव करत असतो. कसा करतो? टिटवीसारखा नुसता ट्याव ट्याव. किती बोलली ग तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये? किती किती बोललीस मला? ह्यातलं कितपर्यंत खरं आहे सांग मला तू. काय म्हणती? भावांना मी बिघडावलं होय, भावांना मी बिघडावलं. आणि भावांना तर कारण की मी पैशाची मदत करते, म्हणजे त्यांच्या वेळेला मी पैशाची मदत करते, त्यांना पैसे देते, मागचा मोहरचा विचार न करता माझा डागडागिन्यावरती मी गोल्ड लोन करून मी त्यांना मदत करते, मी त्यांना पैसे करते. म्हणून हे काय म्हणते माहिती आहे का, म्हणजे मी निस्वार्थी आहे. तुला वाटत असेल की मी लय स्वार्थी आहे, पण मी निस्वार्थी आहे, तू स्वार्थी आहेस. कारण की तू करतच नाही कोणासाठी काय. पहिली गोष्ट तर तू करतच नाही, त्यामुळे तुला बोलून दाखवायचा काय अधिकारच नाही कोणावरती. कारण की जो जो माणूस करतो तोच माणूस बोलतो. आणि राहिला विषय लोकांना दाखवायचा, कारण की लोकांना बी कळत नाही, म्हणजे दिसत नाही, कारण की दाखवल्याशिवाय पण लोकांना खरं वाटत नाही. त्यामुळं काय गोष्टी आहे ना लोकांना पण दाखवाव्या लागतात काय. आणि तू काय मला सांगते पैशाचं, तू काय मला सांगतेस ग पैशाचं, की पैसे देती म्हणून ती त्यांच्या जीवनात प्रगती करत नाही ती, आणि भावांना बिघडावलं. तर भावांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांची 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 मतं मांडावीत की मी भावांना बिघडवायला कितीपर्यंत त्या सहमत आहे म्हणून, म्हणजे कितीपर्यंत माझा सपोर्ट आहे त्यांना भावांना बिघडवायला. त्यांना जी मी बिघडवलं म्हणते ना, तू जे लय वर तोंड करून, ती मी भावांना कितपर्यंत बिघडवलं ना ती भावांनीच सांगावं असं माझं म्हणणं आहे. आणि जर वेळेस काय मला म्हणत असते माहिती आहे का, जर वेळेस हिचं काय म्हणजे मला ना प्रत्येक वेळेस खालीपणा मला दाखवण्याचा प्रयत्न करत असतीस. प्रत्येक वेळा ना लोकांच्यात आहे ना मला असा ती लय महान आहे, म्हणजे मला ती म्हणते की लय महानताचं काम दाखवती, लय महानताचं काम दाखवती, मी लय मदत करते म्हणून दाखवते. तर अगं मी करते म्हणूनच मी दाखवती, मी करत नसते ना तर मी दाखवलंच नसतं, विषयच येत नाही. तुझ्यासारखं जर मी स्वार्थी असते ना तर मी दाखवलंच नसतं, कारण की मी माझ्यापुरतंच करून गप्प बसले असते. तुझं कसं स्वभाव आहे माहिती आहे का, दुसऱ्यासाठी तर काय करायचं नाही, फक्त स्वतःसाठी करायचं. आणि परत स्वतः म्हणजे स्वतःला जर लोक बोलत असतील किंवा बोललं तर मग तुला मिरची लागती, तुला मिरची लागती, कारण की तुझ्या समोर दुसऱ्याला चांगलं बोललेलं ही तुला पटतच नाही, पटतच नाही तुला. का पटत नाही? कारण की तू दुसऱ्यासाठी करत बी नाही, आणि जे दुसरं कोणी करतं ही तुला बघवत नाही. ही तुझा स्वभाव. माझा स्वभाव असा आहे कारण की मी दुसऱ्यांसाठी करती करती मी. आणि तू काय म्हणते देवाच्या नजरेत चांगलं राहायचं, देवाच्या नजरेत चांगलं राहायचं. अगं मी लाख वाईट राहू दे देवाच्या नजरेत, हां माणसाच्या बी नजरेत असू दे आणि देवाच्या बी नजरेत वाईट असू दे, माझे मला माहिती आहे ना विषय संपला. माझी मला माहिती आहे विषय संपला. राहिला भाऊजाईचं प्रेम आणि ह्याचं प्रेम. का तू जर नसती जळली, तुला जर नसती मिरची लागली ना, तर ज्या टायमाला ती पिंकी म्हणली होती ना तिच्या नवऱ्याला की मला योगिता ताईकड 4-8 दिवस घालवा, तर तू विषयच नसताना मांडला ही चार चौघात, काय तुझा संबंधच नव्हता ना, कसं काय मांडला तू? हा म्हणजे मी तुझं कसं आहे माहिती आहे का, तू सगळ्यांविषयी अशी कशी कडू, सगळ्यांविषयी अशी कडू वागतीस, म्हणजे अशी अजिबात कुणाला गोडवा गोडवा धरून तर अजिबात कुणाला नसते तू. तसं तुझं कसं आहे माहिती आहे का, जशी ती वागते ना तसंच मी बी वागलं पाहिजे. पण जी तुझा स्वभाव आहे ना, ह्यो माझा स्वभाव नाही ना, मला नाही ना राहायचं तुझ्यासारखं. हा, ते म्हणतात ना तोंड तोंड गोड असल्यानंतर ना माणसं गोड बोलते ती. जे माणूस गोड बोलतो, चांगला बोलतो, ते त्यालाच माणसं चांगलं बोलते ती. आणि भाऊजाईचं आणि भावाचं काय प्रेम करते ग, त्यांना काय मी दापात धरलं की ती माझं ऐकतात? कुठल्या गोष्टी माझ्या ऐकतात तू मग एवढं लय बोलतीस तोंडवर करून? हा, की भावानी भाऊजाईनी की हिच्या दापात राहिलं पाहिजे असं हिचं म्हणणं आहे. माझं म्हणणं आहे वे की माझ्या दापात राहिलं पाहिजेत म्हणून. वा ग वा, चांगलीच बोलतीच की. हा, बरंच आरोप लावतीस ग, उगं बोलत नाही म्हणून माणूस. आणि थुरली बहीण, थुरली बहीण, आणि मी सगळ्यांना चांगल्या गोष्टी काय म्हणते, मी सगळ्यांना चांगल्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करते. तू किती चांगलं सांगते हे आम्हाला माहिती आहे की चांगलं सांगता सांगता माणसांची बोलता बोलता इज्जत काढणारी बाई आहे तू. हा, बोलता बोलता इज्जत काढते तू. हा, तुला वाटतं काय तू स्वतःच लय शहाणी आहे, दुसरी सगळी येडी आहेत काय? पण आपण म्हणतो त्याला जाऊ द्या, काय जास्त बोलण्यात काहीच अर्थ नसतो म्हणून तुझी जास्त बोलतीस. मी काय म्हणते, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, काय ह्याला जास्त बोलायचं, काय ह्याला जास्त बोलायचं. पण किती पळणशर, म्हणजे पळणशर आहे ना तो माणसं, म्हणजे त्या माणसाची तिथपर्यंत चुकी नसली ना तरी तू ती दाखवून देणारी बाई आहे तू, माहितीये का? लागली मला शिकवायला शानपान. आणि मी मोठी बहीण आहे, मोठी बहीण कुठली अशी मोठी बहीण वागते, कुठली मोठी बहीण अशी बोलती ग, सांगायला लागलीस मला तू. हा, मोठ्या बहिणीचा फर्ज, मोठ्या बहिणी कशा असतात आहे का तुला माहिती? हा, माहिती नसलं तर बघ दुसऱ्या बहिणींना, तेव्हा सांगायला लागलीस. मी माझ्या मोठ्या बहिणीचं आणि माझा परपंच कुशाल त्या पिंकीला म्हणते की म्हणजे तिचं म्हणणं कसं आहे, आता मला जर काय माझ्या नवऱ्याची भांडणं झाली किंवा हे झालं तर कुठल्या बी लेकमातेला आधार कुठला असतो? माहेरच्या माणसांचा. मी जाते, अगं मी 4-8 दिवस राहीन, मी वर्षभर राहीन, 10 वर्ष बी राहीन, तुला त्याचा काय प्रॉब्लेम आहे? तू कशाला 10 जाते माहेरला राहती, जाते माहेरला राहती, जाते माहेरला राहिली, तो माझा प्रश्न राहिला ना वैयक्तिक. तू कशाला माझ्या लाईफमध्ये जास्त इंटरव्ह्यू करतीस? तू तुझं बघ ना. का तुला मी म्हणलं वय तुझं घरदार सोडून, का त्या पिंकीला म्हणलं होतं की पिंकी तुझी लेकरं सोडून माझ्याकडे म्हणून तुझी ही जी म्हणते ना की तू ठळठळीची माझ्यावर आरोप लावतीस का नाही, की डायरेक्टली तू माझ्यावर काय आरोप लावतीस की अशी म्हणती की काय म्हणती बाई तुझी पण लेकरं बाळ सोड आणि तिच्यासारखी फिर फिर म्हणजे काय गावं हिंडत, म्हणजे काय ह्याच्या त्याच्या दारू हिंडत बसले का मी? गावं हिंडत बसले तेव्हा तू एवढं मला बोलतीस. हा, कुठे फिरते का मी? आले तर तुझ्या इथं येते, ती पण तुझ्या इथं पण आता सहसा जे यायला मी जरा टाळाटाळच करते. मी काय सहसा जास्त तुझ्याकडे येत बी नाही, कारण की मला माहिती पडलेलं आहे तुझा स्वभाव काय आहे ती. तुझा स्वभाव काय आहे ना हे मला चांगलं माहिती पडलेलं आहे, म्हणून जरा मी टाळाटाळच करते मी यायला. पण आता पण ती कसं आहे, झाली आपली चुकी म्हणायचं तर म्हणते की काय खोटं बोलली, काय खोटं बोलली, आलती इथं शिरा मोडायला, शिरा मोडायला आली की चल म्हणली. त्याला म्हणलं बाबा असू त्या गाडीवरनं पडलेले आहे, कुठेतरी मदतीची गरज, आपण बी आपल्या वेळेच्या टायमाला, ज्या टायमाला माझ्यावरती वेळ होते त्या टायमाला आपण हिच्या दारात का व्हायला 4 दिवस आपण राहिलेला आहे, त्याला मग आपली असेल चार दिवस आपण तिला मदत करू शकतो. ह्या दृष्टिकोनातून मी आली होती, ह्या दृष्टिकोनातून मी गेली होती. आणि काय लय वर तोंड करून बोलतीच ग तू तसलं?
आणि माहेरला जाते, माहेरला जाते. मी माहेरला जाते का तुझ्या का बेमट्याला झळक लागती? तू काय एवढं स्ट्रेस घेत, तू काय एवढं टेन्शन घेते पण ह्या सगळ्या गोष्टींचं? मी माहेरला जाईन, माहेरला राहीन. हा भाऊ आणि राजानं गोदडी फेकून दिली न हिनं सांगितलं का, हिनं दिली म्हणून सांगितलं का? ज्या टायमाला मला राजा बोलतो, ज्या टायमाला मला भाऊ बोलतात, त्या टायमाला कशी गप गप बसते, त्या टायमाला तुला लय मज्जा वाटते का? त्या टायमाला लय तुला गुदगुल्या बसतात. हा, आणि ह्याचं म्हणणं कसं आहे, ही बी वाईट मी बी वाईट, हिला हिला बोलल्यानंतर ना मी त्यांना म्हणजे असं बोललं पाहिजे, हे केलं पाहिजे, आणि मला ती बोलल्यानंतर ना हिनं हसलं पाहिजे. म्हणजे किती स्वार्थी बाई आहे सांगायला लागले मला तू. म्हणजे हिला जर काय बोललं तर मी बोलायचं, आणि मला जर काय बोललं तर मग हिनं हसायचं, हिनं माझ्यावर मजा उडवायची. अगं वा, दाखवून तर देत नाही, पण तू काय आहे ही मला चांगली ओळखली, मी तुला चांगली ओळखली, तू ते हीच करू नकोस. भावाने गोदडी फेकून दिली आणि हिनं ती सांगितली का, कारण की ही पडदा टाकती, पडदा टाकली. मला नाही तसली सवय पडदा बिडदा टाकायची कोणावर, ज्या त्याच्या पद्धतीने जिती बघल. तू तुझं तुझ्या भावाचं आहे ना, तर तू तुझं बघ ना, मी कसं मला कसं त्यात ओढती? हा, ही जण हिच्या आईचं काय झालं की ही मलाच वाढणार, परत हिच्या हिच्या भावांचं काय झालं की ही मलाच मध्ये वाढणार. तुझं काय संबंध आहे? तू तू तुझं बघ ना, तुझ्या भावांचं आणि तुझ्या आईचं काय झालं असं तू तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह कर ना, मला कशाला त्यात मध्ये वडत असती? जसं की माझं आणि माझ्या भावांचं काय झाल्यानंतर मी तुला मध्ये घेते का? मी तुला कधी कुठली गोष्ट सांगितली का? मी तुला काय बोलली का? मग तुला संबंधच येत नाही ना तुम्हाला सांगायचं किंवा मला बोलायचा. तू तुझं बघ ना. म्हणजे तुझं कसं आहे माहितीये का, तुझ्या साईडनं मी पण त्यांना भांडलं पाहिजे, मी बी बोललं पाहिजे, काय गरज चालली माझी? तुझं तू बघ की, तू तू बोल, तुला काय बोलायचं ती. आणि मस्त तू काही कमी नाही, नको समजू कमी. सगळ्यांना कुठल्या कुठल्या अँगलनं बोलते हे माहिती आहे आम्हाला, नको तू सांगू तुझं. आणि मी कुणासाठी करत बिन राहिला राहिला विषय जळायचा, तू जर जळली नसती आणि तू जर हे केलं नसतं ना तर तू इथपर्यंत आणलंच नसतं काय, पहिली गोष्ट. आणि जळती तुझ्याकडं काय जळाय, अगं नसू दे माझ्याकडं काय नसलं तरी जळायला. जी माझं आहे ना, ही आहे ना माझ्या भगवंतानं दिलं आहे ना, ही माझ्यासाठी भरपूर आहे. आणि जी तुझ्यासाठी दिले ना, ही तुझ्या देवाने भरपूर दिलेलं आहे. माझं जे आहे ना, ही भगवंताने माझ्या भरपूर दिलेलं आहे मला. त्यामुळे माझ्याकडे धन संपदा प्रॉपर्टी नसली तर चालेल, पण माझं जे मन आहे ना, ही प्रेमळ आहे, कळलं का? आणि ते माझं प्रेमळ मन आहे ना, हे माझं जे प्रेमळ मन आहे ना, ह्याला आहे ना तो प्रत्येक वेळा आहे ना एक धब्बा असा टाकलेला आहे. काय टाकलेला आहे माहिती आहे का? असा डाग लावलेला आहे तो की काय म्हणते, दिखावा करती, दिखावा करती, प्रत्येक गोष्टीचा दिखावा करते. तर मला दिखावा करायची काहीच गरज नाही. ज्या टायमाला मी व्हिडिओ बनवत नव्हती त्या टायमाला बी माझा स्वभाव असाच होता, आणि आता माझा व्हिडिओ बनवती त्या टायमाला पण माझा स्वभाव असाच आहे. आणि असं नाही मी कुणा आता कसं आहे माहिती आहे, केलेलं नको काढायला, मस्त प्रत्येकासाठीच मी करून बसलेला आहे. राहिला विषय माझ्या शॉर्ट व्हिडिओंचा, माझ्या गाण्याचा, जळणार काय एकमेव व्यक्ती काय तूच आहे काय माझ्यावर जळणार? हां, आहे का? असतात मला कोणी वाईट वाईट बोलणार, हे करणार, मी काय त्यांच्या म्हणजे आता ते दुसऱ्याला बोलायचं सुद्धा मला चोरीच झाली बाई तुझ्यामुळं मोठी. हां, मोठी चोरीच झाली मला दुसऱ्याला सुद्धा बोलायची. मी कुणाला काय बोललं की तुझ्या सांगा उडून घेते, मी कुणाला काय बोललं की तुझ्या सांगा उडून घेते. हां, जरा वेळ तुझा हे स्वभाव दे सोडून, असला सोडून दे असला स्वभाव. आणि दुसऱ्याला ही करायचा दुसऱ्याला. आता प्रत्येक वेळ कधी मी म्हणलं का की तू जे म्हणजे मी कधी बी चांगलं करू दे किंवा काय करू दे, तू कधी मला असं चांगलं मी केलं हे दाखवून देण्याचा कधी प्रयत्न केला का? केला का? तुला असं आठवतंय का की बाबा मी हिनं चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आपण हिनं केलं, ही चांगलं केलेलं आहे त्या कुठल्या तरी गोष्टी हे सांगावं असं सांगितलं का तू कधी लोकांना? अगं तू ज्या ज्या टायमाला तू बोलली ना त्या टायमाला मला असा खालीपणा दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रत्येक माणसामध्ये. प्रत्येक माणसात आहे ना, कुठे बी असू दे, व्हिडिओमध्ये असू दे, काय बी असू दे, ज्या ज्या टायमाला बोलते ना त्या टायमाला मी किती वाईट आहे ना ही दाखवून देण्याचा प्रयत्न करते. आणि ही दाखवून देण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे की तू मी दिखावा करते, मी सगळ्या गोष्टींचा मी दिखावा करते, सगळ्या गोष्टी काय कुठल्या गोष्टीचा मी दिखावा करते, मी कुठल्या गोष्टीचा दिखावा करायची मला काही गरज नाही, काहीच गरज नाही मला दिखावा करायची. जी माझं रेल आहे ना ही रेलच करत असते. ज्या ज्या माणसांविषयी माझ्या भावना आहेत ना हीच मी व्यक्त करत असते. राहिला विषय भावांचा, आता पैशांचा, मे बी पैसे द्यायला काही हे नाही, माझ्या काय असं वर उतू नाही तर चाललेलं पैसे, पण एवढंच की ज्या टायमाला त्यांना गरज असते त्या टायमाला मी मदत करत असते, कुठल्या बी टायमाला मी मदत करत नाही. तुझी म्हणते ना भावाचं काय, भावाचा परपंच मी चालवत नाही, त्यांचं ती काम कष्ट करून खाते ती. काय तू तर तुझं तर कोणाला एक रुपयाचं देणं घेणं नसतं किंवा काय नसतं, पण बोलणं मात्र लय ठायचं असतं तुझं. आणि जी दुसरं म्हणजे मी जे करते ना ह्याच्यावरती माझ्यावरती बोट उचलायला एक नंबर आहे तू. हिला कसं म्हणजे हिला कसं असं खालीपणा दाखवायचा, ही किती वाईट आहे, हिला आता आपण काय काय बोलून हिला वाईट कसं सिद्ध करायचं, ही प्रत्येक वेळेला ना तुझ्या डोक्यात हाच विचार चाललेला असतो, कळलं का? आणि राहिला विषय, अगं मी हिरोईन नसू दी, मी काय ना, मी कुठं म्हणलं मी हिरोईन आहे किंवा अप्सरा आहे किंवा ऐश्वर्या राय आहे किंवा काजल आहे, मी असं म्हणली का नाहीच म्हणले का मी? सांग मला, म्हणलेलं आहे का मी? किंवा मी लय मोठी अप्सरा आहे, तुझी म्हणते नाही की तू काय लय अप्सरा आहे का, मी जळाय का अप्सरा असल्यावर अप्सरावर जळते ती का, का लय मोठी हिरोईन असल्यामुळे हिरोईनवर जळते ती? अगं बहिणीवरच बहीणच बहिणीवरती हे करते म्हणल्या मला तर विशेष वाटायला लागलंय तुझ्या काही गोष्टी. तू पहिल्यापासून आहे ना हीच करत आलेली माझ्याबरोबर, जी तू केलेलं आहे ना तू हीच करत आलेली. मी किती वाईट आहे ही दाखवून देण्याचा फक्त तुझा साध्य असतो, बाकी दुसरं काहीच नाही. राहिला विषय, मी माहेरला जाते ना, मी माहेरला जाते गेली मी इथून मागं जे माझ्यावरती काय गोष्टी नव्हतं बाबा माझ्या नवऱ्याचं माझं नव्हतं पटत, भांडणं बिंडणं झाली त्या टायमाला होती मी. अगं ज्या टायमाला मी परत माझ्या नवऱ्याकडे आले ना राहायला, त्या टायमाला मी माहेरला ज्या ज्या टायमाला गेलेले आहे ना, ही माझे एकतर काम आणती गेलेले आहे आणि ज्या माहेरच्या माणसांची काय काम असेल तर ते आणती मी गेलेली आहे. जाते मी, राहते 8 दिवस राहते, 10 दिवस राहते, मी महिनाभर राहील, माझ्या बापाचं घर आहे. तुला काय प्रॉब्लेम होतोय त्याचा? तू प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळी तुझं काय म्हणणं असतं माहिती का, आम्हाला कुठे हिंडायची सवय आहे, आम्हाला कुठे हिंडायची सवय आहे. माहेरला जाती, माहेरला राहती, 8 दिवस राहती, 15-15 दिवस राहती आणि तुला फिरायची सवय. अगं मला असू दे की, का तुझं तुम्हाला पैसे पाठवते का फिरायला? का तुला मी म्हणलंय मला पैसे पाठव म्हणून तू फिरायला? मी कमावती, मी फिरती, ती माझा प्रश्न राहिला ना. तू कशाला जास्त लोड घेती सगळ्या गोष्टींचा? हा, प्रत्येक वेळेला तो माहेरची काढते ना माहेरला हो जाणार, मी राहणार. आणि मी कुणालाही दबावाखाली घ्यायची माझा काही एक संबंध नाही. मला गरज पडत नाही कुणाला दबावाखाली घ्यायची. ज्याचं त्याची लाईफ आहे, जी त्याच्या पद्धतीने जगतं. राहिला विषय तुझी म्हणते ना भावांना वाईट वाग, तुला बोलायला जरा थोडा तरी विचार करत की तू काय बोलते ते. आणि राहिला विषय मोठ्या बहिणीचं सांगते, तो मोठ्या बहिणीचं सांगते. अगं तू लाज काढल्याशिवाय तर तू बोलत नाहीच. समोरच्या माणसांची तर तू लाज काढल्याशिवाय तू बोलत नाही. इतकी तू म्हणजे इतकं तुला महानता, म्हणजे इतकं तुला असं हे आलेलं आहे की मी मोठी आहे म्हणल्यानंतर मी काही पण बोलू शकते ह्यांना, असं तुझं आहे. मग तू विचार करते का बाबा आपण आपण मोठ्या बहिणीचा आपण हक्क गाजवतोय की मोठ्या बहिणीनं चार गोष्टी समजून सांगितल्या नंतर नंतर ना ह्यांनी ऐकलं पाहिजे, ह्याचा तू दावा करती. मग तू ज्या त्याच भावा बहिणींची तू लाज काढते, त्या टायमाला तू विचार करत नाही का की बाबा आपण ह्यांची मोठी बहीण आहे की आपण ह्यांना काय बोललं पाहिजे, काय नाही बोललं पाहिजे, ह्याचा विचार केला का तू कधी? केला का? हां, तू मोठ्या बहिणीचं जी तू प्रत्येक वेळोवेळी जी प्रत्येक व्हिडिओमधून प्रत्येक तुझ्या बोलण्यातून जी तू हे तू म्हणजे असं दाखवत असतेस की मी ह्यांची मोठी बहीण आहे, कधी बी ह्यांना चांगलं सांगायचं म्हणल्यानंतर नाही ह्यांना मी प्रयत्न करत असते चांगला सांगायचा, पण ही कधी ऐकण्याचाच प्रयत्न करत नाही ती. तू लाज काढल्याशिवाय तर लाज लज्जा काढल्याशिवाय तर ही केल्याशिवाय तर महानतान गर्व आणि मोठीपणा गाजवते, ह्याच्या ह्याच्या विरुद्ध तू कधी सांगण्याचा प्रयत्न केला का चांगला? आणि तू कुणाचं असं की चांगलं म्हणजे तू प्रत्येक वेळे हे ना असं किती खालीपणा दाखवायचा ही प्रयत्न तुझा हेतू असतो. आणि मी करत नाही, मी कुणाला सांगत बी नाही, मी करत नाही. अगं तू करत नाही म्हणतर तुला कोणी सांगत नाही ना. हा प्रॉब्लेम तर लय मोठा आहे. तू करतच नाही तू कोणासाठी काय, म्हणून तर तुला सांगत नाही ती. आणि मी चला बाबा हाय हाय नड, ह्या नडेच्या मी समजून घेते की हाय बाबा ह्या समोरच्या माणसाला नड आहे, तर ह्याची नड भागावली पाहिजे, आज नाही उद्या आपल्याला भेटेल आपलं. त्या टायमाला मी मदत करत असेल. तू काय म्हणते मी देत नाही, मी घेत नाही, ही देते ही बडबड करते. अगं मी बडबड त्याच टायमाला करते की ज्या वेळेस मी स्वतः मी माझं दिलेलं असतात ना त्या टायमाला मला वेळेला भेटत नाही, त्या टायमाला मी चार दोन शब्द बोलत असेल. त्या टायमाला तुला काय एवढी मिरची लागते? ज्याला देणार त्यांना नाही लागत, तुला तू कशाला एवढं असं उराला सुर लावून घेतीस बिना कामाची? राहिला विषय मी दिला मी भावांना, मी तू भावांचं मला सांगूच नको. मी भावांना पैसे किती सोडले आणि किती नाही सोडले ना ही मला माहिती आहे. आणि मला माहिती असून ना ती भावांना सुद्धा माहिती आहे मी त्यांच्यासाठी पैसे किती सोडलेले आहेत. कळलं का? लागले मला सांगायला आणि बोलायला.
काय बोलतीन काय नाही. तिला वाटतंय की हीच लय ही, हिचं सगळं खरं. आणि लागले मला त्या कमेंट करणाऱ्यांचं ह्यांचं त्यांचं सांगाय. जी ज्या त्याच्या ज्या त्याच्या जी त्याची मतं मांडते ती.